राम जी आप विश्व के चराचर में हो और हृदयस्थ हो आप, हृदयस्थ हो आप। नस नस में मन मंदिर
दादा, कसं आहे जेवण? आवडलं? आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला दहा रुपये जेवण लाभलं आहे ते दोन व्यक्ती आहेत. एक म्हणजे सागर सर, त्यांच्या आजोबा अमरचंद सेठ त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांनी आज आपल्याला अन्नदान केलं आणि दुसरे म्हणजे पंकज मोरे, त्यांचे आजी आजोबा, आजी शांताबाई आणि आजोबा दामोदर मोरे त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांनी आपल्याला अन्नदान केलं आहे. आवडलं का जेवण? आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला हे दहा रुपयाला जेवण लाभलं आहे ते सागर सर, त्यांच्या आजोबांचं आज पुण्यस्मरण आहे. त्यानिमित्ताने त्यांनी अमरचंद सेठ यांच्या नावाने आज अन्नदान केलं आहे. दुसरी एक व्यक्ती आहेत पंकज मोरे, त्यांची आजी आणि आजोबांचा आज पितृपक्षातला, त्यांच्यासाठी पण त्यांनी आज आपल्याला अन्नदान केलं आहे. धन्यवाद. दादा नमस्कार, कसं आहे जेवण? चांगलं आहे, आवडली भाजी? धन्यवाद. जेवण धन्यवाद. नमस्कार, कसं वाटलं जेवण? ओके, धन्यवाद. तुम्हाला आवडलं? ताई, आवडलं जेवण? धन्यवाद. दादा, आवडलं तुम्हाला? धन्यवाद. दादा, आवडलं का जेवण? ताई? ओके. मावशी, आवडते? धन्यवाद. तुम्हाला? काका, तुम्हाला आवडते? ओके. आवडलं का आजोबा? हां, धन्यवाद, धन्यवाद.